आणि तो गेलाय आतमध्ये कामाला आणि मी बसली गाडीत. तर मी म्हटलं चला, नुसतं बसण्यापेक्षा तुमच्याशी गप्पा मारूया. तर पहिली एक दोन नाम पहिले म्हणजे आपल्या तुम्ही सगळ्या जॉईन होताय तोपर्यंत आपल्या रोजचं अनाऊन्समेंट की हर्षल हॉल नाही, माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. नंतर मी पिकनिक्स अँड ट्रिप्स सांगत असते वेगवेगळ्या ठिकाणचे, तिकडचे हॉटेल्स, नंतर शॉपिंगला काय आहे, टुरिस्ट प्लेस काय आहेत, नंतर बिनपैशाच्या पिकनिक्स कशा करायच्या, असं भरपूर काय काय तुम्हाला सांगत असते. आणि हे सगळं तुम्ही प्लेलिस्टमध्ये बघू शकता. तसंच साड्या, स्पेशली हँडलूमच्या साड्या जर तुम्हाला पुण्यातनं घ्यायच्या आहेत किंवा डायरेक्टली कारागिरांकडनं घ्यायच्या आहेत, तर मी एक्झिबिशन्स कव्हर करते, तुम्हाला त्यांचे नंबर देत असते. तुम्हाला विश्वास असेल त्यांच्यावर तर त्यांना तुम्ही डायरेक्ट गुगल पेमेंट करून त्यांच्याकडनं साडी घेऊ शकता. नंतर काय बरं अजून मी करत असते, फुकटचे सल्ले देत असते. तर माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतो आणि तो घेऊन तुम्ही मला तुमच्या काही जर प्रश्न विचारायचे असतील तर कुठल्याही नॉर्मल काही असू शकतं, तर प्रश्न विचारू शकता आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला लाईव्ह सेशनमधनं देत असते. तर तुम्ही फुकटचे सल्ले घेऊ शकता माझ्याकडनं. ऑफकोर्स मी एका मैत्रिणीला जसं सल्ला देईन तसं देते आणि तुमची आयडेंटिटी काही कोणाला सांगत नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे मला प्रश्न विचारू शकता. भातुकलीचे व्हिडिओ आहेत, स्वयंपाकाचे पण आहेत आणि प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळं मिळेल. कारण तुम्ही Pradnya Joshi असं सर्च केलं तर तुम्हाला काही मिळणार नाही, पण जर तुम्ही प्लेलिस्ट बघितलीत तर तुम्हाला ते नक्की सगळं बघायला मिळेल. आणि रोजचे जेवण वगैरे हल्ली मी नवीन सुरू केलं आहे, त्याच्या आधी पण मी काय काय भरपूर केलेलं आहे. आई हे मी कसं करू वगैरे वगैरे वगैरे, तर ते तुम्ही सगळं बघू शकता. आपल्या रेग्युलर कोणी आले असतील तर तुम्ही बोला, कारण रेग्युलरनी पिंग केलं तर मी त्यांना उत्तर देईन, बाकीच्यांना कोणाला उत्तर देणार नाही. आज मी ना माझी डेंटल अपॉइंटमेंट होती, डेंटल अपॉइंटमेंट होती असं मला वाटलं म्हणून मी तिकडे गेले आणि लक्षात आलं की आज नाही आहे, ती 28 तारखेला आहे. सो आजचा माझा शनिवारचा सकाळ वाया गेली. मग योगेश कुठेतरी चाललाच होता म्हणून म्हटलं चल मी पण येते तुझ्याबरोबर, पण तो गेलाय कामाला, त्यामुळे मी बसली गाडीत. आपल्या रोजच्या मैत्रिणी जर आल्या तर तुम्ही प्लीज पिंग करा हां, बाकीच्यांना तर मी उडवून लावणार आहे आत्ता. हाईड युजर फ्रॉम चॅनेल असं मी करणार आहे, कारण हा स्त्रियांसाठीचा चॅनल आहे मोस्टली, आणि उगाच टाइमपासला कोणी पुरुष आले तर ते मी त्यांना काढून टाकते, हाईड फ्रॉम चॅनल करून टाकते, त्यामुळे माझं प्रोटेक्शन मी करू शकते. सो आपल्या मैत्रिणी काही सकाळच्या वेळेस नसतात, त्या बिझी असतात स्वयंपाकामध्ये, कामामध्ये. अरे 12 वाजले का? लंच टाइम झालाय, साधारण 12:30 लोक जेवतात. तर मला एक सध्या ना एक चांगलं पुस्तक मिळालंय, हे बघा, अयोध्येची उर्मिला नावाचं पुस्तक आहे. अगं बाई, हे काय आहे?
आता सकाळी पण लोक वेगवेगळे येत आहेत. कमालच आहे बाबा. सकाळी पण ना अननोन लोक यायला लागली आहेत. एनिवेज, तर त्यांना मी हाईडच करून टाकलंय, त्यामुळे प्रश्नच येत नाही की असं कोणीही यावं, नाही का? हां, तर ते अयोध्येची उर्मिला पुस्तक आहे बाय डॉक्टर स्मिता दातार. तर मी ते सुरुवातीला वाचायला घेतलंय आणि मला छान वाटतंय. पण त्याच्यातनं मला हे जाणवलं की बघा, मला आत्ता झोपच यायला लागली, इतकं बाहेर ऊन आहे ना, आणि असं हे अंधार अंधार स्क्रीन वाटतेय मला. एक मिनिट हा, ती स्क्रीन जरा स्वच्छ करते मी. मागच्या वेळेला ना एकदा सगळे मला सांगत होते की ब्लर येत आहे, ब्लर येत आहे. जरा स्क्रीनला ते स्वच्छ. तर मला असं बघू बरं कुठून उजेड येईल. आता ते जास्त ठीक येत आहे का? इकडे माझ्या चेहऱ्यावर थोडा उजेड येतोय. Right right right. अजे नको ते लोक काय येतात काय कळत नाही मला. हा, सुरेखा आली. Yes yes yes, आपली एक तरी मैत्रीण आलेली आहे, सुरेखा. तर पूर्वी ना पुस्तकं मराठी खूप मिळायची. खूप म्हणजे असंख्य पुस्तकं होती आणि मराठी पुस्तकांच्या खूप लायब्ररी होत्या. म्हणजे मी जवळजवळ 7वी 8वीपासनं 12वी किंवा पूर्ण शिक्षण घेऊस तर मराठी पुस्तकं खूप वाचली. त्याच्यानंतरही बरेच वर्ष वाचली, कारण आले औंधमध्ये तेव्हा पण मी लायब्ररी वगैरे लावली होती आणि पुस्तकं वाचत होते. एक पॉइंट असा आला की जी मी पुस्तकं वाचायची म्हणते ती सगळी पुस्तकं संपली वाचून आणि मग माझ्याकडे काही पुस्तकच उरलं नाही वाचायला. तर आत्ता अचानक मला हे अयोध्येची उर्मिला मस्त मिळालंय पुस्तक आणि Amazonवरनं मी ते ऑर्डरच केलं, कारण हे माझ्या ना एका मैत्रिणी, म्हणजे माझ्या लेकाची जी मैत्रीण आहे तिच्या या सासूबाई आहेत, डॉक्टर स्मिता दातार. तर मला शंका होती की आता हल्लीच्या काळात ना बरीचशी पुस्तकं म्हणजे नाहीच मिळत आहेत चांगली कसदार पुस्तकं, तर कसं असेल हे पुस्तक? पण मी घेतलंय आणि थोडंसं वाचलंय, तर मला ते खूप छान वाटतंय, म्हणजे कसदार वाटतंय. कसदार पुस्तकं हल्ली मिळत नाहीत असं मला वाटतं, किंवा मला ती सापडत नाहीत. पण हे जरा छान वाटतंय मला. त्यांची बरीच पुस्तकं आहेत, पण या स्मिता दातार यांचं मला कौतुक हे वाटलं की त्या स्वतः डॉक्टर आहेत आणि त्यांनी एक लावणी, मी माझ्या इंस्टाग्रामवर त्यांची लावणीचं ते इंट्रोडक्शन पण टाकली आहे. तर तुम्ही त्यांना इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. डॉक्टर स्मिता दातार .3 असं काहीतरी त्यांचं इंस्टाग्राम हे. अगो बाई, झाडाचं पान पडलं इकडे गाडीत. ठीक आहे. तर आपल्या मैत्रिणी कोणी आल्या आहेत का? पिंग करा प्लीज. सुरेखा एक दिसतेय मला, बाकी कोणी दिसत नाहीये.
जांभळं का येत आहेत? एक तर मी ब्रेकफास्ट स्किप केला आज, खूप उशिरा उठले, 2 कप चहा पिला आणि डेंटल ट्रीटमेंटसाठी पटकन निघाले. तर काय ब्रेक म्हणजे. उषा हॅलो. अगं निघाले कुठेच नाही आहे, श्यामाला आली आहे कुठेतरी. अनुश्री डी हॅलो प्रज्ञा ताई नाही म्हणत, कारण आपण सगळ्या ॲब्सोल्युटली आपण सगळ्या मैत्रिणी आहोत, त्यामुळे ताई नकोच म्हणू. हा चॅनल फक्त बायकांसाठी आहे, only for women, unless you have proved your this thing की आपण या चॅनलचे जेंट्स असूनही मेंबर होऊ शकतो. अदरवाईज जास्त मी पुरुषांना घेत नाही, कारण मग बायका कम्फर्टेबल नसतात आणि मला पण ते नको आहे. तर रविकांत जी, ये लेडीज का चॅनल है. शिल्पा जोशी हॅलो. तर मी ह्या पुस्तक मी आता वाचनाची एक ना आनंद घ्यायची मजा वेगळी असते. असं मस्त दुपारी जेवण बिवण झालं, शनिवार रविवार असू दे नाही तर वर्किंग डेला, आणि असं मस्त वर्किंग डे नाही म्हणजे माझ्यासाठी सुट्टीचा दिवस आहे, आणि असं मस्त बेडवर लोळायचं आणि ते पुस्तक संपवायचं, इतकी मजा येते ना. त्यामुळे अशी पुस्तकं वाचायला मिळणं हल्ली नाही. आणि इंग्लिश मला काही मी पुस्तकं ना एंटरटेनमेंटसाठी वाचते, म्हणजे जी सेल्फ हेल्प किंवा काही इम्प्रूव्हमेंटसाठी वाचते ती इंग्लिशमध्ये मला चालतात. पण जेव्हा मी निव्वळ मनोरंजन म्हणून पुस्तक वाचते ना, आणि मला मराठी आवडतात. सो ही स्मिता दातार इतकी गोड बाई आहे ना, माझी मैत्रीण आहे, म्हणून मी तिला असं गोड बाई वगैरे म्हणजे she is so good looking. Looks are not important, पण मी असं सांगतेय, ती डॉक्टर पण आहे, गुड लुकिंग पण आहे, तिने हे लिहिलंय, मल्टीफॅसेटेड पर्सनॅलिटी आहे. तिने ते लावणी पण लिहिली आहे, काहीतरी तिळगुळ तिळगुळ समजा असं काहीतरी आहे बघा, मी माझ्या इंस्टाग्रामवर टाकलंय तिचं लावणीचं थोडंसं. ती काय काय करते, ती एक ना ब्युटी पार्लर पण मसाज पार्लर काहीतरी चालवते मुंबईमध्ये, तिचं हॉस्पिटल आहे, ती गाते, ती काय काय करते. आणि हे चांगलं ग्रंथाली प्रकाशन आहे, म्हणजे असं कसदार पुस्तक आहे, असं काहीच्या काही नाही आहे हे पुस्तक. सो ती मला मुंबई अमेरिकेमध्ये जे बृहन महाराष्ट्र मराठी मंडळाचं जे अधिवेशन होतं त्याच्यामध्ये जी माझ्या मुलाची मैत्रीण आहे तिने आपल्या सासूला पण, म्हणजे ती पण आली ती सासू, तर आम्ही दोघी तिथे भेटलो. मराठी आहे ती, मुंबईची आहे, पण आमची मैत्री झाली आणि इतकी छान आहे ना. सो ते पुस्तक वाचलंच पाहिजे असं आहे. आणि अमेझॉनवर मिळतंय तर तुम्हाला पाहिजे तर घ्या. मी तिच्या पुस्तकाचं प्रमोशन नाही करते, पण मला ते खूप कसदार वाटतंय. तर पुस्तकं हवी आहेत खरं, खूप मराठी पुस्तकं हवी आहेत. पण तुम्हाला कोणी चांगले हल्लीचे लेखक माहिती आहेत का की ज्यांची पुस्तकं वाचायला मजा येते? मला ना जरा ड्रामा आवडतो, म्हणजे मला असं ते हे नाही आवडत, काय असं काहीतरी वैचारिक वगैरे नाही, मला साधं एंटरटेनमेंटला आवडतं. गोष्टी, ज्याला गोष्टी किंवा कादंबऱ्या म्हणतात ना, तिची गोष्ट त्याची गोष्ट, अगदी कसदार पाहिजे पण ती गोष्ट. तर अनिता हॅलो, तर तशी तशी पुस्तकं लेखक म्हणजे माझे आवडते लेखक बघा, सानिया होती, गौरी देशपांडे होती, आशा बगे होती, प्रमोदिनी वडके कवळे होती, नंतर शैलजा राजे, नंतर जयवंत दळवी, रत्नाकर मतकरी. मला हे जास्त आवडायचे कारण ते कथा लिहितात ना. म्हणजे भरपूर लेखक आवडायचे, पण मला सानिया पण आवडायची, का माहीत नाही, कसदार आहे ती खूप असं मला वाटायचं. तर तुम्हाला आत्ताच्या नवीन काळातल्या कोणी, इव्हन ती कोण छाया महाजन का कोणती एक होती, ती पण चांगली आहे पुस्तक. तर अशी पुस्तकं मी पुरुषांना उत्तरं देत नाही, सॉरी. मला चॅनेलवर पुरुष शक्यतो नको आहेत, कारण आमचा बायकांचा चॅनेल आहे, कळलं का? आणि सोशल मीडियावर जे अननोन आहेत त्यांच्याशी मला बोलायला, बायकांशी बोलायला एक वेळ मला आवडतं, पण माझा नेचर नाही आहे तसा की मी उगाचच तुमच्या प्रश्नांना उत्तरं देईल, तर सॉरी. अनिता सारखा वेळेचा सदुपयोग कसा करावा किंवा वेळेत कामं पूर्ण कशी करावी यावर थोडंसं मार्गदर्शन करा. ओके, गुड गुड गुड, सांगते. ज्ञानेश्वरजी बाय बाय. कारण हा बायकांचा चॅनेल आहे ना, मग आमच्या बायका कम्फर्टेबल नाही राहत जर पुरुष आले त्याच्यात तर, म्हणून नकोच. Bye bye आणि धन्यवाद कॉपरेट केल्याबद्दल. सो वेळेमध्ये कामं करायला काय माहिती का महत्वाचं आहे की स्वतःचा स्वतःशी संवाद, तो आपण करत नाही. आपल्याला वाटतं वेळेत कामं करायची, असं नसतं. तुम्हाला जेव्हा वेळेत कामं करायची असतात ना, तुमचं थोडंसं प्लॅनिंग गडबडतं. प्लॅनिंग कसं गडबडतं तर स्वतःचा स्वतःशी संवाद असणं हे अत्यंत महत्त्वाचं गोष्ट आहे स्वतःच्या कॉन्फिडन्ससाठी, स्वतःच्या सगळ्यासाठी, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपली कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी. कारण बघा, आपली स्वप्न हे पण आपल्या आयुष्यातलं एक काम आहे ना, की आपली स्वप्न आपण पूर्ण करणं. तर ती पण करायची असतील, तुम्ही चॅनेल माझा बघू शकता, पण तुम्ही प्रश्न विचारू नका. कारण आम्ही कोणीही प्रश्न विचारले तर पुरुषांना मी उत्तरच देत नाही, त्यामुळे तुम्ही विचारू नका. तुमच्या कमेंट्स मी बघत नाही, वाचत नाही, काहीच करत नाही. ओके, सो स्वतःची कामं, स्वतःची स्वप्न, काही स्वतःच्या रिलेटेड गोष्टी जर आपल्याला वेळेत पूर्ण करायच्या असतील तर आपल्याला स्वतःचा स्वतःशी संवाद आवश्यक आहे. त्यामुळे काय होतं माहिती का, आपण स्वतःचं स्वतः संवाद म्हणजे काय, स्वतःचं स्वतःशी बोलणं.
की अरे माझी काय स्वप्न आहेत? तर उदाहरण देते, उदाहरणार्थ देते, की मला ना एक गाडी खरेदी करायची आहे. Let's say car खरेदी करायची. कार घेणं हे माझं एक स्वप्न आहे. मग किती रुपयाची कार घ्यायची आहे? तर बाबा मला हीच परवडेल. काय 1,40,000चीच कार परवडेल. मग मला 1,40,000मध्ये नवी कोरी घ्यायची आहे का जुनी घेतली तरी पण महाग चालेल? म्हणजे अशी हा जरा 1,40,000मध्ये सेकंड हँड घेतली आहे, पण जरा वरच्या लेवलची घेतली आहे. मला काय हवं आहे एक्झॅक्टली? हे स्वतःचं स्वतःशी बोलणं आहे ना. मग मी पैसे कसे करणार आहे? सपोज मी माझा पगार 10,000च आहे महिन्याला, तर मग मी कार घेऊ शकणार आहे का? मग मला तो पेट्रोल परवडणार आहे का? मग माझा पगार let's say 20-25 हजार आहे आणि मला कार घ्यायचीच आहे. माझा राग पुरुषांवर नाही आहे, पण समाजातल्या सगळ्या पुरुषांबरोबर मी इंटरॅक्शन नाही केलेलं. सो मला माहीत नाही मी कशाला उगाचच कोणाशी बोलत बसू सोशल मीडियावर. एवढंच. मला मी ओळखू शकत नाही पुरुषांना. सो मला बोलायचं नाही आहे असं कोणाशी. That is my policy. Chat नाही करायचंय मला सोशल मीडियावर पण. आता हे लास्ट अँड फायनल, याच्यापुढे मी काही उत्तरं देणार नाही कोणाला. सो तुम्ही चॅनल बघू शकता, प्रश्न नाही विचारू शकत. ही माझ्या चॅनलची गरज आहे, कारण I am not comfortable. मी कोणालाही उत्तरं देत नाही. हां, तुम्ही साधे काही प्रश्न विचारले तर चालेल. तुम्ही कुठून आलात, तुम्ही काय खाता आणि असे काहीतरी फालतू प्रश्न विचारतात बरेच पुरुष, कारण सोशल मीडियावर सगळ्या प्रकारचे लोक हिंडतात. तर ते जर असे काही प्रश्न विचारले असेल तर मला नाही उत्तरं द्यायची कोणाला. जेन्युइन काही प्रश्न असेल तर वेगळं. सो एनिवेज, बायका जनरली जेन्युइन प्रश्न विचारतात. सो आपल्याला ना हे सगळं स्वतःशी बोलावं लागतं. दुसरं म्हणजे जे आपण ठरवायचंय ना ते लिहावं लागतं कागदावर. कारण जर तुम्ही कागदावर लिहिलं, कोणासाठी हे मी उत्तर सांगतेय बरं, अनिता सातारकरसाठी या. तर कागदावर जर तुम्ही लिहिलत ना तर तुमच्या ब्रेनची पण कमिटमेंट तुम्हाला मिळते. आता मला सपोज, मला उदाहरण देते मी, काल काही कापडं मी विकत आणली आणि मला ती लोकांना भेट पटपट पटपट कुरिअरनी पाठवून द्यायची होती किंवा पोस्टाने पाठवून द्यायची होती. तर मला ते जमत नव्हतं. 2-3 दिवस कापडं घरात पडली ती, पण मी ते करतच नव्हते, कारण मी त्याची कमिटमेंट मेंटली देत नव्हते. शेवटी मी काय केलं, आमचा एक ग्रुप आहे माझा आणि माझ्या नवऱ्याचा, त्याच्यात लिहिलं की कापडं म्हणजे जे आपण गिफ्ट्स आणले आहेत ते डिस्पॅच करणं, हे ॲक्शन पॉईंट लिहून ठेवला. आता तुम्ही जर आजचं माझं थिंग्स टू do बघितलं तर मी लिहिलंय कणिक आणून ठेवायची आहे. नंतर घरात 2 पसाऱ्याच्या बॉक्सेस आहेत, तर त्या साफ करायच्या आहेत, म्हणजे ते काढून टाकायचे, कारण पाहुणे आले त्यामुळे काही गोष्टी आम्ही कार्डबोर्डच्या बॉक्सेसमध्ये घालून पॅक करून ठेवल्या त्या. मग आता मी त्या डायरेक्ट ठेवणार नाही आहे जागेवर, तर त्यातल्या नको आहेत त्या टाकून देणार आहे आणि फक्त ज्या गरजेच्या आहेत तेवढ्याच ठेवणार आहेत.
तर हे सगळं मी लिहून काढलंय. तर पहिलं म्हणजे काय आहे, स्वतःचं स्वतःशी बोललं पाहिजे. मग ते बोलूनही जर होत नसेल ॲक्शन तर लिहून काढली पाहिजे. आता तुमचं काय वेळेचा सदुपयोग करावा किंवा कामं वेळेत पूर्ण करायची. आता कामं वेळेत पूर्ण करायची म्हणजे आपण एक साधा स्वयंपाक घेऊया, की स्वयंपाक मला सकाळी 9च्या आत पूर्ण करायचा आहे. तर मी काय केलं पाहिजे? तर पहिली गोष्ट म्हणजे साधी गोष्ट आहे, आला योगेश आलेला आहे, पण एनिवे तो काही म्हणणार नाही की तू काय रे काय आणलंस, झालं काम, मग आता कुठे जायचंय, घरी जायचंय,
झालं. RSI मध्ये जायचं.
RSIला जायचं का जेवण करायला?
तिकडेच जेव्हा आता घरी जाऊन कुठं करत बसती.
बरं चालेल चल,
सोमवारी बँकेत जाऊन पैसे भरायचे.
बस की झालं का? तर मी जरा लाईव्हमध्ये चालेल ना तुला?
हो चालेल.
सो तर मग काय करायला पाहिजे? आपण एक साधं स्वयंपाकाचं उदाहरण घेतलंय म्हणून मी उदाहरणाचं सांगते, की पहिली गोष्ट म्हणजे भाजी आणलेली पाहिजे. जर रोज जायला जमत नसेल तर आठवड्याची भाजी आणली पाहिजे. मग आठवड्याची भाजी आणण्यामध्ये अशा भाज्या काही पाहिजेत की ज्या शुक्रवारपर्यंत टिकतील. म्हणजे फ्लॉवर पाहिजे, कोबी पाहिजे, कारण हे साधारण उशिरा उशिरा पण करता येतात. भेंडी आली तर आपल्याला लक्षात पाहिजे की ती चिवट होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरमध्ये करायची आणि पहिल्या 2-3 दिवसात करायची. दुधी भोपळा टिकतो. नंतर वांगी असतील तर ती पण वांगी करायला वेळ लागतो, म्हणून मग सोमवारी करायची असतील तर मग रविवारी रात्री कांदा चिरून ठेवला पाहिजे, त्याचा मसाला करून ठेवला पाहिजे. म्हणजे कांदा चिरून त्यात तिखट, मीठ, गोडा मसाला, गूळ घालून, 1 चमचा तेल घालून असं डब्यात तयार ठेवायचं. वांगी धुवून पुसून ठेवायची. आणि हे सगळं करायचं असेल तर ते आपल्याला सगळं लक्षात राहत नाही काम, राईट? म्हणजे कागदावर लिहिलं पाहिजे की मला रविवारी भाजी आणून ठेवली पाहिजे. मग भाजीमध्ये पण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवारच्या भाज्या लिहून ठेवल्या पाहिजेत. म्हणजे एका कागदावर, रफ कागदावर हे सगळं लिहिलं पाहिजे. मग रात्रीच्या कुठल्या भाज्या आहेत आणि मला रात्रीच्या भाज्या नसतील करायच्या तर मग रात्रीचा मेनू लिहून ठेवला पाहिजे की मी सोमवारी थालपीठ करीन, मंगळवारी पिठलं करीन, बुधवारी आमटी भात आणि कांदा टोमॅटोची कोशिंबीर करीन, गुरुवारी खिचडी करीन साबुदाण्याची, असं सगळं तयार ठेवलं पाहिजे. म्हणजे वेळेत कामं उरकतात. मग तुम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी 9ला स्वयंपाक बनवायचा आहे, तुमच्याकडे कणिक भिजवायला जर सकाळी वेळ नसणार आहे तर रात्री भिजवून ठेवली पाहिजे. मग त्याच्यामध्ये सुद्धा विचार करायची गरज आहे की कणिक भिजवायला कमीत कमी वेळ कसा लागेल. तर मग असाच अंदाज आहे साधारण माझ्या अभ्यासानुसार की माझ्याकडे 4 किलो लोकवान आणि 1 किलो सिहोर गहू मी वापरते.
तर त्याच्यासाठी साधारण बारीक, एकदम बारीक दळून आणते. तर त्याच्यासाठी साधारण अर्ध पाणी लागतं. म्हणजे 2 कप मेजरिंग कप जर कणिक घेतली तर अर्धा 1 कप मेजरिंग हे लागतं. 2 चिमूट मीठ लागतं 2 कपाला आणि 2 टीस्पून किंवा 1.5 टीस्पून तेल लागतं. असं करून पटापट भिजवून टाकून भिजवून ठेवावी लागते. ती रात्री भिजवून ठेवावी शकता. सकाळी उठलं की ते पटपट आवरायचं असेल तर आधी भाजी शिजवायला टाकायची. विचार करावा लागतो. म्हणजे काय, स्वतःचा स्वतःशी संवाद आणि विचार, की भाजी मी फोडणीला टाकीन, मग फोडणीला काय काय लागणार आहे आपल्याला, त्यातलं कुठलं साहित्य आपण आधीच काढून ठेवायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर खोबरं लागणार असेल तर ते किसलेलं फ्रीजमध्ये तयार पाहिजे. जिरं खोबरं लागणार असेल तर ते काढून त्याचं दळून तयार ठेवलेलं पाहिजे. असं सगळं जर आपण आधी डोक्यात विचार केले, ते कागदावर उतरवले आणि ते आदल्या दिवशी रात्री त्याची जर एक रिव्हिजन केली की उद्या मी हे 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 करणार आहे, तर मग आपण वेळेत कामं करू शकतो. आणि आपला वेळ जर आपल्याला चांगला, आता उद्या मला फॉर एक्झाम्पल पिकनिकला जायचंय, तर आज संध्याकाळी मी माझा टेंट काढून ठेवणार आहे. उद्याचा माझा मेनू काय असणार आहे ते मी आत्ता रात्रीच ठरवून ठेवणार आहे. मला तिथे एक ना हवा भरलेली गादी पण घेऊन जायची आहे. एक माझा टेंट हे काय बरं स्टव आहे, पोर्टेबल स्टव आहे, तर तो पण मी बाहेर काढून ठेवणार आहे. पिकनिकला कुठल्या साईडनी जायचंय ते पण आज रात्री ठरवून ठेवणार आहे. त्याची एक लिस्ट बनवून ठेवणार आहे, म्हणजे उद्या मी विसरायला नको. कारण पिकनिकला गेल्यावर मी चहा वगैरे करते, तर तो चहा, कॉफी, ते जे काय घ्यायचंय, लिंबू सरबत, कोकम सरबत, जे काय हवंय ते सगळी तयारी मी रात्रीच करणार आहे. सो खाणं हा एक गोष्ट आहे, लोकेशन हा दुसरी गोष्ट आहे, कपडे कुठले घालायचे हे तिसरी गोष्ट आहे. नंतर काय काय करायचं आणि किती वाजता निघायचं हे सगळं मी रात्री प्लॅनिंग करून ठेवणार आहे. काही गोष्टी मी रात्रीच गाडीमध्ये घालून ठेवणार आहे, जसं की बसायची चटई, टेंट, पाणी, ह्या गोष्टी सकाळी घालत बसलं तर वेळ जातो, तर ते मी रात्री करणार आहे. सो बेसिकली डोक्यामध्ये विचार आले की ते आधी WhatsAppवर मी लिहून ठेवते. मी माझा एक स्वतःचाच ग्रुप केलाय, म्हणजे तिथे मी आधी नुसतं पॉइंट्स लिहून ठेवते. मग जे ॲक्शन पॉइंट्स आहेत त्या मी नवरा आणि माझ्या ग्रुपवर लिहून ठेवते. मग मी कधी-कधी कागदावरती पण उतरवते आणि कागद तयार ठेवते आणि मग ते वेळेत व्हावं म्हणून करते. तसंच आयुष्याबद्दलचं आहे, की आयुष्याचे पण वेगवेगळे अस्पेक्ट्स आहेत, राईट? माझी हेल्थ, माझं हेल्दी खाणं, माझं घर स्वच्छ ठेवणं, नंतर माझी खरेदी, माझी बचत, माझ्या मुलांचं शिक्षण, माझ्या मुलांचं मनोरंजन आणि हे असे वेगवेगळे अस्पेक्ट्स आहेत ना, त्यात जे सुचेल ते आधी लिहून ठेवायचं. मग वर्षाच्या म्हणजे असं प्लॅनिंगच करावं लागतं ना, की मी हे, हे या वेळेला करणार आहे, हे त्या वेळेला करणार आहे. मग माझ्याकडे पैसे आहेत का? ओके, याला इतके पैसे लागणार आहेत, पण मला तेवढे पैसे नाही आहेत माझ्याकडे. ठीक आहे, मग मी चेंज करते माझं लोकेशन. मी मुलांना घेऊन ट्रिपला संभाजीबागेत जाईन आणि तिकडे जाऊन मी बागेत जाऊन खाईन, त्याने पण मनोरंजन होईल, राईट? किंवा मी विट्टी दांडू खेळेन, मुलांबरोबर बॉल खेळीन, त्याने पण मनोरंजन होईल. तुम्हाला जरूर नाही की पॉपकॉर्न घेऊन सिनेमा बघायला गेलं म्हणजेच मनोरंजन होईल. तर मुलांना साधं शेतात घेऊन जाईन तिकडे. बरं, शेतात पण नाही जायचं का? हरकत नाही. साधं बागेत घेऊन जाईन, संभाजी बाग जी सरकारी बाग आहे, एम्प्रेस गार्डनला घेऊन जाईन, तिथे डबा खाईन. छोट्या छोट्या गोष्टी, असं सगळं प्लॅनिंग करायला लागतं. आणि त्याच्यासाठी मूळ सिक्रेट जे आहे ते आहे स्वतःचा स्वतःशी संवाद, की मला काय हवंय. ते जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही प्लॅनिंग खूप जास्त चांगलं करू शकता. आशा आहे की कोण बरं आपली मैत्रीण सातारकर, मला तिचं लास्ट नेमच आठवत आहे, शिल्पा जोशी हॅलो म्हणते. अजून आपल्या मैत्रिणी कोणी आल्यात का? अनिता सातारकर, येस. थोडं वेगळं नाट्य वाचायचं असेल पण, अरे बापरे, काय बरं अजून कोण आहे आज? कोण कोण वेगवेगळीच लोक येत आहेत. ब्लर होत आहे का? अगं ते मी ना गाडीत बसली आहे ना, अंधार आहे ऑलरेडी, लाईटच नाहीये म्हणून ते ब्लर होत आहे. सो चला, आशा आहे की मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. पुन्हा भेटू असंच कधीतरी जेव्हा वेळ असेल तेव्हा. आता मी चालली अशी अचानक मला मिळणाऱ्या लंचला. तिकडे मी काय खायचं आत्तापासूनच विचार करतेय की काय काय खायला पाहिजे. आत्तापासून माझ्या डोक्यात विचार आहेत. थोडंसं हेल्दी खाल्लं पाहिजे, थोडंसं सूप घरी करायला वेळ मिळत नाही तर सूप पिलं पाहिजे, नान शक्यतो खायची नाहीये मला, तर काय खायला पाहिजे, असं सगळं विचार करते मी. पनीर खाईन बहुतेक किंवा चिकनचे टिक्के. Let's see, soup आणि चिकनचे टिक्के आणि मे बी थोडासा राईस, असं काहीतरी मी बाहेर खाईन असं म्हणतेय. सो चला, बाय बाय. पण हे पुस्तक वाचते आणि तुम्हाला सांगते. पण तुम्हाला तिचा चॅनेल फॉलो करायचा असेल इंस्टाग्रामवर स्मिता दातार, तर करा. बाय.
हो शिट, नो एंट्री करून टाकलं तिकडं.
कुठे?